एका ठिकाणी एका गावामध्ये एका मुलासाठी, एका तरुणासाठी मुलगी बघितली जात होती. लग्नासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मुलींसाठी मागणी केली जात होती, पण मात्र लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती. अचानक एक दिवस त्या मुलाचे जे वडील आहेत त्यांना एका महिलेचा फोन आला आणि सांगण्यात आलं की आमच्याकडे एक मुलगी आहे, खूप सुंदर आहे, उच्च शिक्षित आहे, एकदा या बघून जा, पसंत पडली तर मग पुढचं पुढे बघू. आता त्या तरुणाच्या वडिलांना ऐकून हे सगळं आनंद झाला होता. त्यांना वाटलं आपण एवढ्या दिवसापासून शोधाशोध करतोय, हे करतोय, पोरगी भेटत नाही, पण आता स्वतःहून सोयरीक चालून आली आहे, एकदा मुलगी बघून तर घेऊ. मग त्या मुलाच्या वडिलांनी, मुलांनी आणि घरच्या लोकांनी जाऊन ती मुलगी बघितली. मुलगी त्यांना आवडली, दिसायला सुद्धा सुंदर होती आणि अगदी ठरल्याप्रमाणे या दोघांचं सु लग्नाची तारीखसुद्धा काढण्यात आली. आणि तारीख काढल्यानंतर एका गावामध्ये एका मंदिरामध्ये दोघांचं लग्नसुद्धा लावून देण्यात आलं. पण मात्र या लग्नामध्ये जास्त काही लोक बोलवले नव्हते. अगदी जवळचे चार पाच जण, तिकडचे दहा पंधरा जण, अशा थोडक्यात या दोघांचं लग्न लावून देण्यात आलं होतं. पण मात्र लग्न म्हणलं की परेशानी आली, जागरण आलं, इकडं तिकडं काम, हे सगळ्या गोष्टी आल्या आणि अशाच पद्धतीने या दोघांचं लग्न लावून देण्यात आलेलं होतं. नवरा नवरी, सासू सासरे सगळे आपापल्या घरी गेले आणि सुहागरात्रीची वेळीला अचानक धक्कादायक घडलं होतं आणि ती नवरी सासऱ्यालाच भोगळं करून गेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे, घटना आहे, ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच जळगाव जिल्ह्यातील जे शनीपेठ पोलीस स्टेशन आहे, शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि ज्या दिवशी तक्रार दाखल झाली आहे ती तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीसची, कारण की या दिवशी या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली आहे आणि ते जे आरोपी आहेत त्यांच्या विरोधात गुन्हासुद्धा दाखल झाला आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला या परिसरामध्ये राहणारा एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीला लग्नाचा मुलगा होता आणि मुलाचं वय झाल्यामुळे त्याचं लग्न लावून देण्यासाठी त्या मुलाचा बाप त्याच्या मुलाला पोरगी पाहत होता. आणि हे पाहत असतानाच तेरा फेब्रुवारीला त्या मुलाच्या वडिलांना एका महिलेचा फोन आला आणि त्या महिलेचं नाव पूजा होतं. आता त्या महिलेचा फोन तेरा फेब्रुवारीला आला आणि त्या पुरुषाला सांगितलं की आमच्याकडे एक मुलगी आहे, उच्च शिक्षित आहे, दिसायला चांगली आहे, तुम्हाला काय हरकत नसेल तर एकदा या पोरगी पाहून जा, आवडली गिवडली तर मग पुढच्या गोष्टी पुढं बघू.
आता एक पुरुष, त्याचा मुलगा, त्याची बायको असं चार पाच जण मुलगी बघायला गेले. आता मुलगी बघायला गेले तर कुठं गेले? बुलढाणा जिल्ह्यातील जे मेहकर आहे त्या ठिकाणी मुलगी बघायला गेले. एका घरामध्ये, त्या महिलेच्या घरामध्ये त्या मुलीला आणि मुलाला एकमेकांना दाखवलं. आता मुला मुलांकडच्याला ती मुलगी आवडली आणि आवडल्यानंतर ठीक आहे बाबा, पोरगी पसंत आहे, सगळ्या गोष्टी आहेत, लग्नाची तारीख काढू, असा तशा चर्चा सुरू झाल्या. पण ती जी मध्यस्थी महिला होती पूजा नावाची, ती महिला म्हणली थांबा जरा, गडबड नका करू, या लग्नासाठी काही खर्च येईल आणि तो खर्च दोन लाख रुपयाचा असेल, कारण की तो मुलींकडच्याला द्यावा लागेल, त्यांच्या घरची परिस्थिती चांगली नाही असं म्हणून त्या नवरदेवाच्या वडिलांकडं दोन लाख रुपयाची मागणी केली. पण ते नवरदेवाचे वडील म्हणले की नाही बाबा, आम्ही दोन लाख रुपये नाही, पण मात्र एक लाख रुपये देऊ शकतो आणि एक लाख रुपयामध्ये ठरत असेल तर मग ठरवा. आता ती जी महिला होती, ठीक आहे एक लाख रुपये तर एक लाख रुपये, पण मात्र सगळी रक्कम कॅशमध्ये द्यावी लागेल असं त्या महिलेनं त्या नवरदेवाच्या वडिलाला सांगितलं. आता नवरदेवाचे वडीलसुद्धा हुशार होते, ते म्हणले एक लाख रुपये देतो, पण लग्न लावल्यानंतर देतो, लग्न झाल्यानंतर एक लाख रुपये देतो. आता दोन्हीकडून सहमती झाली, सुपारी फोडली, ठरलं एक लाख रुपये तर एक लाख रुपये, लग्न लावल्यावर तर लग्न लावल्यावर, अशा पद्धतीनं दोघांचं लग्न ठरलं. आणि मग तारीख आली सोळा मार्चची. सोळा मार्चला या दोघांचं लग्न तर सोद नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी एक गणपती मंदिर आहे, त्या गणपती मंदिरामध्ये त्या तरुणाचं आणि त्या तरुणीचं दोघांचं लग्न लावण्यात आलं. नवरदेवाकडचे काही जण, नवरीकडचे काही जण, म्हणजे ती महिलासुद्धा तिच्यामध्ये होती, नवरीची बहीण म्हणून एक, भाऊ म्हणून एक, अशा दहा पाच जण दुःख त्या ठिकाणी जमले होते. इकडचे काही लोक जमले होते आणि या मंदिरामध्ये दोघांचं लग्न लावलेलं होतं. आता लग्न गिग्न पार पडलं आणि जे काही एक लाख रुपयाची रक्कम ठरली होती ती एक लाख रुपयाची रक्कम त्या नवरदेवाच्या वडिलांनी त्या महिलेला दिली आणि ती महिला तिनं आणलेल्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसून गेली आणि नवरी यांच्याकडं सोपवली. आता नवरी यांच्याकडं सोपवली, नवरी नवरदेव हे त्यांच्या घरी गेले. सुहागरातीची संपूर्ण तयारी झाली, पण मात्र दिवसभर थकवा आहे, ते रीत रिवाज, देव धर्म या सगळ्या गोष्टीमध्ये ती नवरी आणि तिच्यासोबत एक कलवरी म्हणून अजून एक तरुणी आलेली होती, कारण की नवरी म्हणलं की तिच्या संग कलवरी आलीच. अशा पद्धतीने या दोघीजणी त्या नवरदेवाच्या घरी गेल्या आणि एका वेगळ्या रूममध्ये जाऊन झोपल्या आणि नवरदेव इकडच्या रूममध्ये जाऊन झोपला. अशा पद्धतीनं आता दिवसभराचा थकवा आहे, परेशानी झाली, सकाळी लवकर उठले होते म्हणून त्या ठिकाणी ते सासू सासरे त्या नवरी नवर नवरीचे आणि नवरा त्या घरातले सगळे थकून बागून रात्री बारा साडेबारा एक वाजेदरम्यान सनाट झोपले. आता एवढे सनाट झोपले पण मात्र ती नवरी आणि कलवरी त्या ठिकाणी झोपलीच नाही. सकाळी साडेचार वाजताच ते कपडे, दागिने, पैसे घेऊन त्या घरातून पसार झाली, फरार झाली. आता फरार झाल्यानंतर सकाळी नवरदेवानी आणि त्याच्या वडिलांनी उठून पाहिलं.
नवरी कुठे आहे, नवरी कुठे आहे, नवरी कुठे आहे, नवरीचा काय पत्ताच नाही. नवरी गायब झाल्याची माहिती त्यांना समजली. त्यांनी आजूबाजूला चौकशी केली, कोणी बघितलं का, काही केलं का, पण मात्र कोणीही काही सांगितलं नाही, आम्हाला माहीत नाही असं सुद्धा सांगितलं. पण मात्र जेव्हा चौकशी केली आजूबाजूच्या लोकाला, तेव्हा मात्र एका शेजाऱ्याने सांगितलं की सकाळी साडेचार वाजेच्या सुमारास आम्ही एका फोर व्हीलर कारमध्ये त्या नवरीला कलवरीला एका काळ्या रंगाच्या मोठ्या गाडीमध्ये बसून जाताना पाहिलं होतं आणि ते पाहिलं आणि ते त्या ठिकाणून भरकन निघून गेले, बाहेर येऊस तर पाऊस ते फरार झाले असं त्या शेजाऱ्याने सांगितलं. पण मात्र ते नेमकं कुठं गेलेत, काय गेलेत हे त्यांना काहीही माहीत नव्हतं. आता नवरी गेली, कलवरी गेली, पैसे गेले, सगळंच गेलं. अशा पद्धतीनं तो सासरा डोक्याला हात लावून बसला होता. काय करावं काय नाही समजत नव्हतं. पोलीस स्टेशनमध्ये जावं तर नाव खराब होईल, समाजामध्ये बदनामी होईल असं त्यांना वाटत होतं. मग मात्र त्यांनी विचार केला की ज्या महिलेनं ही सोयरीक जमविली त्याच महिलेला फोन करून विचारावं. आणि मग त्या ज्या महिलेनं सोयरीक जमवली होती, एक लाख रुपये घेतले होते, त्या महिलेला फोन केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता संपूर्ण प्रकार सांगितला, ती महिला म्हणे ठीक आहे ठीक आहे, काही काळजी करू नका, ती कुठं गेली आहे, काय गेली आहे तिची सगळी माहिती घेते आणि मग तुम्हाला कळवते, काहीही चिंता करू नका, असा धीर त्या महिलेनं त्या सासऱ्या बुवाला दिला. आता धीर दिल्यानंतर त्याने वाट पाहिली की ते तपास करील, असं करील, तसं करील. बरेच दिवस निघून गेले, पण मात्र त्या नवरीचा, त्या कलवरीचा आणि त्या लग्नामध्ये सहभागी झालेल्या लोकांचा काहीही तपास लागत नव्हता. मग मात्र त्या नवरदेवाच्या वडिलांना समजलं की त्यांची त्या ठिकाणी फसवणूक झाली आणि त्यामध्ये ज्या महिलेनं पैसे घेतलेत तीसुद्धा सहभागी आहे, नवरी सहभागी आहे, कलवरी सहभागी आहे आणि अशा पद्धतीचं एक टोळकं अशा पद्धतीनं सक्रिय आहे आणि ते लोकांची फसवणूक करतं अशी माहिती त्यांना मिळाली. कारण की अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यामध्ये सुद्धा घडली होती आणि ही बातमी वाचून त्यांनी तात्काळ शनीपेठ पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या ठिकाणी जाऊन ती नवरी आणि तिच्यासह ती जी महिला होती यांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. आता पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. ती नवरी कोण आहे, महिला कोण आहे, या संपूर्ण लोकांचा तपास करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असं सुद्धा पोलिसांनी सांगितले. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, इथं मुलांना लग्नासाठी मुली भेटत नाहीत, त्याचा गैरफायदा घेतला जातोय आणि त्या अशा पद्धतीनं चुना लावून भोगळं करून पळून जात आहेत. एकंदरीत हे जे प्रकार घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? कारण की समाजामध्ये जे घडतं आहे आपण तेच सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करत असतो. जे वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.